मकर संक्रांतीनिमित्त जळगावच्या प्रसिद्ध पतंग गल्लीत ग्राहकांनी पतंग खरेदीसाठी मोठी गर्दी केल्याचे चित्र पाहायला मिळाले. बच्चे कंपनीपासून वयोवृद्धांपर्यंत सर्वच जण विविध रंगीबेरंगी आणि आकर्षक पतंगीची खरेदी करत आहे. यंदा पारंपरिक पतंगीसह कापडाच्या तसेच पुष्पा चित्रपटाच्या पतंगींना मोठ्या प्रमाणात मागणी वाढली आहे. मात्र यंदा पतंगीच्या किमतीत पंधरा ते वीस टक्क्यांनी वाढ झाल्याचे विक्रेते सांगतात. गुजरातप्रमाणे महाराष्ट्रातही पतंग महोत्सव विशेष साजरा केला जातो. त्यामुळे जळगावचा पतंग बाजारही उत्साहाने फुलून गेला आहे. पतंगीसह मजबूत मांजाची मागणी वाढली असून किमती वाढूनही ग्राहकांनी आनंदाने पतंग खरेदी सुरू केली आहे. आज दिनांक तेरा जानेवारी रोजी दुपारी दोन वाजता पतंग खरेदी करण्यासाठी ग्राहकांनी पतंग गल्लीत मोठी गर्दी केली होती. मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी पतंग महोत्सवाचं देखील आयोजन हे करण्यात येत असतं. त्याच पार्श्वभूमीवर जळगावात पतंग बाजार हा सजला आहे.
आकर्षक पतंगी म्हणजे आपल्याकडे आता यंदा जे नवीन पिक्चर आलेला आहे तो पुष्पा टू, पुष्पाच्या पण पतंगी आलेल्या आहे. नंतर लहान मुलांच्या हिशोबाने आपल्याकडे अँग्री बर्ड्स आहे, कार्टून आहे, डोरेमॉनच्या वगैरे पतंगी आहे. अजून कागदीमध्ये जर सांगायला गेले तर आपल्याकडे मटका पण आहे. मटकाला पण लहान मुलांकडून खूप मागणी आहे.
काय भाववाढ झाली यंदा?
भाववाढ आता मागच्या वर्षापेक्षा दहा ते पंधरा वीस टक्क्यांनी भाववाढ झालेली आहे.
कसा प्रतिसाद आहे, ग्राहकी कशी आहे?
प्रतिसाद हे तीन चार वर्षापासून तर आता यंदा यावर्षी चांगला प्रतिसाद आहे, कारण की जे गुजरातला संक्रांतीला तीन दिवस सुट्टी राहते, तर आता यंदा आपल्याकडे पब्लिकने जे म्हणजे सग सर्वसामान्य लोकांनी जे तर आपल्या इकडे यंदा संक्रांतीला पतंग उडवण्यास सुरुवात केलेली आहे.